सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून आज स्वच्छ सर्वेक्षण 2025 व माझी वसुंधरा अभियान अंतर्गत भव्य सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मवीर चौकातून या रॅलीला सुरुवात झाली. अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या उपस्थितीत रॅलीची सुरुवात झाली. प्रारंभी महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी सर्वांना स्वच्छतेची शपथ दिली. यावेळी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, क्रीडाधिकारी स्नेहांकिता वरुटे, मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर, पर्यावरण अभियंता अजित गुजराथी, स्वच्छता अधिकारी अतुल आठवले, याकूब मद्रासी, लेखाधिकारी धनंजय जाधव, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद आदी अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅली दरम्यान सायकल चालवा, आरोग्य राखा, पर्यावरण वाचवा अशा घोषणा देण्यात आल्या. कर्मवीर चौकातून सुरू झालेली ही सायकल रॅली पुष्पराज चौक, काँग्रेस भवन, राजवाडा चौकमार्गे महापालिका मुख्यालयात संपन्न झाली. नागरिकांना स्वच्छतेचा संदेश देत ही रॅली यशस्वीरित्या पार पडली. आज दिनांक 24 सप्टेंबर 2025 सायंकाळी 4 वाजता महास्वच्छता रॅली सांगली स्टेशन चौक ते राम मंदिर चौक येथे आयोजित करण्यात आली. सर्वांनी सहभागी होऊन सहकार्य करावं असं आवाहन उपायुक्त स्मृती पाटील यांनी केलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.